दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. युती आघाड्यांसाठी चर्चांना सुरुवात झाली असतानाच रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाने भाजप आणि राष्ट्रवादीकडे महायुतीसाठी प्रस्ताव सादर केलाय. अलिबाग येथे शिवसेनेच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक मंत्री गोगावले यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी महायुतीसाठी नवीन फॉर्म्युला पुढे करण्यात आला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी हा प्रस्ताव धुडकावून लावलाय. आम्हाला आमची ताकद आणि हक्क माहिती आहेत, त्यामुळे या निवडणुकीला आम्ही समर्थपणे सामोरे जाणार आहोत. युतीचे प्रस्ताव वर्तमानपत्रातून द्यायचे नसतात, त्यासाठी चर्चा होणं गरजेचं असतं, असं म्हणत तटकरेंनी शिवसेनेच्या प्रस्तावाची खिल्ली उडवली आहे. रायगड जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघात ज्या पक्षाचा आमदार आहे तिथे त्या पक्षाने 7 जागा लढवायच्या आहेत. उर्वरित 3 जागा या समोपचाराने वाटून घ्यायच्या आहेत, असा प्रस्ताव शिवसेनेने ठेवला होता. हा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसच्या पचनी पडणारच नाही असा कयास बांधला जात होता. अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनीही हा प्रस्ताव धुडकावून लावलाय. त्यामुळे महायुतीमधील मतभेद पुन्हा एकदा समोर आले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.